विटा येथील झोपडपट्टी धारकाचा विट्याच्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. विटा मायणी रोडलगत असणाऱ्या भैरवनाथ मंगल कार्यालयाच्या पाठीमागील झोपडपट्टी धारकांकडून कचरा टाकणे, रस्त्यावर उघड्याला शौचाला बसणे, तसेच गलिच्छ प्रकार करणे, शिवीगाळ करणे, तसेच कोंबड्यांची पिसे गटारीमध्ये टाकल्यानं गटार जाम झाली आहे. पिण्याच्या पाईपलाईनमध्ये गटारीचं पाणी मिक्स होत असल्यानं या सर्व गोष्टींचा नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतोय. त्यामुळे प्रशासनानं त्वरित दखल घ्यावी, तसेच जे कोणी संबंधित असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांची होत आहे.
हायवे रस्त्यावरून मोठी गटर आल्या पूर्ण आतून बरं का? तर ह्या मोठ्या गटरीमध्ये आत पोझिशन बघा, याच्यामध्ये कोंबडीची पिसं आहेत किंवा बाकीच्या दारूच्या बाटली आहेत, टावेल, कचरा, कापड वगैरे आहे त्याच्यात बरं का.
पुण्याचं कशाचं काम आहे? घाण करायचं पुण्याचं काम आहे.
तर ह्याच्यामुळे पूर्ण पाणी पुढे जायचं थांबलंय, पाणी तुंबलंय आणि हे पाणी आमच्या बोरमध्ये आणि नळाच्या पाण्यामध्ये पाणी येतंय.
काय नाही.
तर ह्याच्यामुळं नळाच्या पाण्यात इतका फेस येतो, घाण वास इतका येतोय की ह्याच्यामुळं पूर्ण आता परवा बोर मारले आपण, त्या बोरमध्ये सुद्धा कचरा आलेला आहे.
खराब होते, दूषित दूषित.
मावशी, तुम्ही वरडू नका. तुम्ही भाडे देता का इथलं?
आणि ह्याच्यावरती थांबा.
भाडे देता इथं?
काय म्हणजे काय त्रास होतो तुम्हाला?
ती महिला संध्याकाळच्या फिरायला येते 4-5 वाजता.
हं, हं.
ती टवाळकी पोरं जरा सडकीवर उभं राहून त्यांना त्रास देत. त्रास म्हणजे सडकीवर उभं राहायचं, हलायचं नाही अजिबात.
हां हां. तुम्ही काय त्यांना बोललायला काय त्यांना बाजूला हटा किंवा आता?
नाही ना, बाजूला वगैरे हा म्हणतो, पण ती तेवढ्या पुरतं बाजूला तर परत सडकं होईल थांबते ती.
म्हणजे ऐकत नाही ते.
हा, ऐकत नाही ती.
ठीक आहे. तुमचं नाव काय?
इम्रान फकीर माझं नाव आहे.
हां.
मी गेले इथं 10-12 वर्ष झाले इथं राहतोय.
मग ही झोपडपट्टी आता हे 4-5 वर्षापासून इथं आहे. आम्ही झोपडपट्टी हटवण्यासाठी बरेच वेळा प्रशासनाला विनंती केली आहे. 2-3 वेळा अर्ज पण आम्ही भरून दिला आहे. आतापर्यंत थोडा त्रास होता, पण आता ह्या वर्षानंतर या वर्षात फार मोठा त्रास व्हायला लागला आहे त्यांचा, की आमच्या उन्हाळ्यामध्ये आमच्या इथं घराच्या खाली येऊन जुगार खेळायचं, शिवी एकमेकाला द्यायची, हे प्रकार जास्त वाढले त्यांचे. परत आता गावचं पाणी आमच्या इथून गटारीतून गेलं आहे पुढं वड्यामध्ये.
पाईपलाईन.
हा, पाईपलाईन. तर त्या गटरीमध्ये त्यांनी कोंबडे खाल्लेले पिसं हे म्हणजे बऱ्याचशा त्या प्रकार त्या त्या गटारीत टाकलं आहे आणि त्याच्यामुळं गटार सगळी चोकअप झाले आणि त्याच्यामुळं आपल्या बोरमध्ये पाणी, नळाच्या कनेक्शनमध्ये पाणी, घाण घाण पाणी येते, फेस येते, वास येते, दुर्गंधी वाढायला लागला आहे.
दुर्गंधी.
हे प्रकार आता जास्तच व्हायला लागला आहे. आम्हाला आणि आमच्या सहकार्यांना सगळ्या इथं राहणाऱ्या ह्याचा अति त्रास झाला, म्हणून आम्ही सगळेजण एकत्र एकवटलो इथं आणि ह्याच्याबद्दल आवाज उचलतोय. तर ह्यांचा शिवीगाळीचा वगैरे प्रकार इतका मोठा वाढला आहे की आमची महिला वगैरे संध्याकाळी वेळेला फिरायला जातात, ते आता हे 2-3 महिने झाले ते फिरायला सुद्धा जायचं बंद करतात. का तर रस्त्यावर ते राहतात, रस्त्यावर यांची गाडी असतात, हे रस्त्यावर बसून राहतात, तर जुगाराचा अड्डा चालतोय. इतका मोठ्या प्रमाणात वाढले की आता तो त्रास आम्हाला सहन होईना, म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलो. महिला वर्ग बी आलो आहे आणि आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि आज तुम्ही गटराची पोझिशन बघू शकता शूटिंग करून की गटरामध्ये काय आहे. हा बघा, याचा एक मिनिट शूटिंग करा, शूटिंग करा, हा बघा, शूटिंग करा, समोरच चालू आहे ते गटरीमध्ये का टाकायचं चालू आहे बघा ते. हां हां, गटरामध्ये समोर आता कचरा त्यांनी टाकला. हा, त्याच्यामुळं काय होतंय पूर्ण. हा, हा, हा. ठीक आहे. कोणता समाज आहे की आपल्याला त्याच्याविषयी बोलायचं नाही, पण यांचं दररोज कोंबड्या कापणे, बोके कापणे, मांजर बोके वगैरे ते कापून खातात इथं. मग ते आम्हाला म्हणजे एकदम गलिच्छ वागणं आहे. आणि इथं परिसर तुम्ही जर शूटिंग केलं तर किती किती इथं घाण झालेली आहे. मग ह्याच्याबद्दल जरा प्रशासनाने ह्याच्यावर लक्ष द्यावं आणि त्याच्यावर लक्ष देऊन आमची कारवाई करावी, एवढी आमची विनंती आहे.
कल्पना साळुंकी नाव आहे माझं. या परिसरात जवळजवळ गेले 10 वर्ष आम्ही राहिलाय, पण ह्याच्या आधी एवढा त्रास होत नव्हता. पण आता इतका त्रास होतोय की आमच्या मुलाबाळांना सुद्धा आरोग्याला हानिकारक झाले वातावरण इथलं. हे वातावरण एवढं व्यवस्थित कुठेतरी झालं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे, बाकी काही नाही. डासांचं प्रमाण वाढले घाणीमुळे, बाकीचं पाण्यामध्ये वगैरे हे असं निरनिराळे पदार्थ मिसळल्यामुळे परत तो आणि आरोग्याला हानिकारक झालेला आहे, एवढंच, बाकी काही नाही.
इथं लोकांनी काय सांगितलं की इथं ज्या लोकांचा त्रास होतोय, पुढं येणाऱ्या रहिवाशांचा त्रास होतोय, झोपडपट्टी धारकांचा, तर तुम्ही यांच्याबद्दल काय सांगाल म्हणजे?
आम्ही एवढंच सांगतोय की कसं होतंय, दुपारच्या वेळेला सुद्धा आम्ही जर इथून गाडी वगैरे आमच्या अपार्टमेंटमधनं म्हणजे पार्किंगमधनं बाहेर काढायचं म्हटलं तरी आम्हाला त्रास होतो. ती मुलं अशीच आम्हाला त्यांना उठवावं लागतं, बाबा उठा इथून, आम्हाला गाडी बाहेर काढायची आहे आमच्या पार्किंगमधून, एवढं सांगावं लागतं. काय काय वेळेला तरी असं होतं की रात्रीच्या वेळेला येताना एकमेकाला गाड्या धडकण्यापर्यंत होतंय आमचं. का तर ती मुलं इतकी रस्त्यावर असतात की आम्ही प्रत्येक वेळेला त्यांना नाही सांगू शकत, असं होतंय.
तुमचं नाव काय?
माझं नाव अफसाना इम्रान फकीर.
हां.
आम्ही जवळजवळ 10 वर्ष झाले इथं राहिलोय. तेव्हापासूनच्या या झोपड्या आम्हाला आहेतच त्यावेळेपासून सुद्धा, पण त्यावेळी एवढा त्रास नव्हता आम्हाला. पण ह्या वर्ष 2 वर्ष एवढा त्रास व्हायला लागलाय की आमच्या मुलांना खेळणं सुद्धा मुश्किल झालंय. त्या मुलांची दादागिरी आमच्या मुलांवर, त्याची सायकल काढून घे, द्यायचं नाही, दगड मार, कुठं हे कर, असं चालू आहे त्यांचं. आणि भांडणं तर एवढी की काय सांग, ऐकायला आम्हाला नको वाटते अक्षरशः. यांची भांडणं, ह्यांचे आवाज एवढे असतात, दिवसभर चालू असते. जुगाराचा तर अड्डा तरी दिवसभर चालूच असतो ह्यांचा, त्यामुळे सुद्धा भांडणं होतात. अक्षरशः काटापणी मारामारी चालू असते त्यांची. ह्यांचा त्रास आम्हाला व्हायला लागलाय. आमच्या मुली असतात क्लासला जाणाऱ्या, शाळेला जाणाऱ्या, त्यांना येता जाता त्रास होतोय त्या माणसांचा. बाहेर कसं जायचं आपण, काय करायचं विचार करतात आमच्या मुली की बाबा आपण घरात बाहेर कसं जायचं. आता हे सहन होत नाही आम्हाला. ह्यावर नगरपालिकेनं जरा ॲक्शन घ्यावी एवढीच माझी प्रार्थना आहे.
ठीक. हां.
माझं नाव धनेश अधिकराव भोसले.
हं.
आम्ही या परिसरात 12 वर्ष चालू राहतोय. इथं झोपडपट्टीवाल्यांचा येथील सगळ्या नागरिकांना, महिला मंडळांना अतिशय त्रास होतोय. घाण टाकल्यामुळं नगरपालिकेनं आज तागायत 10 वर्षात तर आमच्याकडं कुठलं केमिकल पण म्हणजे धूर मारलेलं नाही किंवा कुठलं काय पावडर मारलेली नाही किंवा औषध मारलेलं नाही. त्यामुळं लहान मुलं वगैरे आजारी पडायचं प्रमाण आता जास्त झालेलं आहे. आणि ते झोपडपट्टीवाल्यांच्या घाणीमुळं सगळी झोपडपट्टीवाल्यांची मुलं, मोठ्या महिला म्हणजे मोठ्या,
सडकीवरच.
हं.
त्यांना काय बोललं संडासला बसू नका तरी ते काय आमचं अजिबात ऐकत नाहीत. आणि सगळ्या रोड पॅक असतोय. आणि मॉर्निंग वॉकला जायचं म्हटलं तर अक्षरशः कीव येते सगळ्या माणसांना परिसरातल्या, अतिशय वास येतोय.
रोडला धरूनच बसतो.
आणि त्याचा नगरपालिकेनं किंवा ज्या मालकाच्या हद्दीत ती झोपडपट्टी आहे त्यांनी त्याच्या शौचालयाची व्यवस्था, त्यांच्या पाण्याची व्यवस्था सगळी करावी आणि सगळ्या इथल्या माणसांना म्हणजे असं.
घरकुल मंजूर करून द्यावं.
चालतं चालतं, ठीक, ओके ओके, धन्यवाद. तुमचं नाव काय?
शिवाजी भैरू साळुंके.
हां. काय हा प्रकार काय झालाय म्हणजे?
इथं आता झोपडपट्टी बऱ्याच वर्षापासून आहे, त्यांना आम्ही सांगून देखील त्यांनी ऐकत नाही आहेत किंवा तुमच्या पद्धती तुम्ही राहावा, हे करा.
हां.
तर त्यांचा एवढा त्रास आहे मला की आता आमच्या इथं जे एक गटर आहे, टोटल एवढं मोठं गटर आहे की ते त्यांनी असं चॉकअप केलं आहे की ते गटराचं पाणी पूर्णपणे सगळं आमच्या बोरमध्ये आले आणि ते बोरचं पाणी सगळं एवढं बेकार आहे की अतिशय बिकट परिस्थिती इथली.
हां. हां. हं, हं. दुसरा विषय असा म्हणजे त्यांचं म्हणजे काय शिवीगाळ करतात काय असं का का नाव आलं तुमचं?
नाही, तेवढं थोडीफार दादागिरी पण करतात आणि
हां.
भांडणच असल्यामुळे.
त्यांना सांगितलं अजिबात ऐकत नाहीत.
हां, ऐकत नाही.
आणि हां, आणि आमच्या बरोबर अपार्टमेंटमध्ये वगैरे येऊन बसतात, करतात.
नगरपालिकेला वगैरे तक्रार केली होती तुम्ही?
नगरपालिकेला अर्ज दिलता, पण त्यांनी ते काय थोडं थोडीफार हे हो.
हां. काय दखल घेतली नाही अजून? हां. हां.
हां.
ठीक आहे, ओके.
मी सदाशिव डोंगरे, इथं गेली 4-5 वर्ष झालं राहतोय.
हां.
तर या अगदी आमच्या
तुमचं तुम्ही ज्या वेळेस रात्रीचं येताना तुम्हाला काय धमकी म्हणून तुम्हाला असं दिलं?
इथं रात्री आम्ही सर्वसाधारण जात येत असताना इथं सदरच्या लोकांना बाबा इथं रस्त्यावर उभा राहू नका वगैरे असं विनंती केली असताना त्यातील काही लोकांनी सरळ सांगितले की आम्ही तर आमच्याकडे हत्यारं आहेत व आम्ही हत्यारानं हा तुमचा बंदोबस्त करू असं धमकी दिलेली आहे त्या लोकांनी.
तुम्हाला म्हणजे कोण म्हटलं असं काय कुठलं?
आता त्यांच्यातली 10-15 जण लोक होती, त्यांच्यातलं कोण बोललं काय माहीत नाही असं.
काय दारूच्या नशेत बोललं का काय असं?
पण आता नाही, तसे दारूच्या नशेत नाही बोललेले, असे म्हणजे तयारीतच बोलले, रिलॅक्समध्येच अगदी.
रिलॅक्समध्ये.
तुम्हाला असं बोलतो
जाता येता म्हणजे धमकी देणं आणि याचा जाणाऱ्या महिलांना सुद्धा खूप त्रास होतो कॉलनीतल्या.
आणि महिलांना बी त्रास होतो. लेडीज फिरायला येतात नाही रस्ता, मोकळा रस्ता असल्यामुळे.
व्यायामला येणार.
व्यायाम करायला ती सडकून थांबते ती.
ठीक आहे.
आता नुसता आवाज देऊ का मी?
कशाला काय वाटायची गरज आहे आपल्याला? बघते की त्यांचं का बळ आपलं बसायची करत.
आवाज देऊ का नुसता?
आवाज देऊ.
हं?
काय बळ ओरडत गरज आहे आपल्याला? झाली सर, जा पाणी बिणी गार.
बॉटल काय?
हो. ते आता बसतील की भांडी
मोहनराव वाटतो.
कसला आवाज येतोय अहो? पंखा बिंखा चालू तरी आवाज.
म्हणून मी झोप गेली वाटतं.
कशाला झोपते?
मग कुणी आणलं?
आवाज
रात्रीच गेलं.
हा, 9 वाजता.
काय म्हणलं मला?
घरी जायचंय, पप्पा पाहिजे.
नाही रे.